हाँ. श्री संदीप पोळसकर व इतर चार व्यक्ती यांनी त्यांच्या महेश्वर बनपत मधील खात्याच्या अनुषंगाने तसेच अवैध सावकारीबाबत जी तक्रार दाखल केलेली आहे तर त्या अनुषंगानं उपोषणासाठी दिनांक दोन नऊपासून बसलेले होते आज दिनांक चार रोजी तेव्हा उपोषण मंडपाला भेट दिली आणि समक्ष त्यांच्यासोबत चर्चा केली व उपोषण करते यांना ही चौकशी जी आहे माझ्याकडे तर ही दोन महिन्यामध्ये मी पूर्ण करील असं त्यांना आश्वासित केलेलं आहे त्या अनुषंगानं त्यांनी आज उपोषण माग घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आज दिनांक चार गाव दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे डोनगाव येथे श्री संदीप भो आणि इतर चार यांचे उपोषण गेल्या दोन तारखेपासून सुरू होते त्या उपोषणाने महसूल विभागातर्फे आम्ही भेट दिली आणि त्यांना रिक्वेस्ट केली की के आपण आपला जो विषय हा रिसर नियमानुसार आम्ही मार्गी लावू लो। आणि लवकरात लवकर तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त सहकार्य करू तुमच्या कामामध्ये आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू तेव्हा भा महसूल विभागातर्फे श्री जोगी साहेब तसेच श्री निलेश सर तहसीलदार यांच्या निर्देशाने मी भेट दिली असता आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आज रोजी सोडले माझे अन्यायाच्या विरुद्धात अमराण उपोषण चालू होते आज दोन तारखेपासून मी उपोषणाला होतो आज माझा तिसरा दिवस आज, आज उकोशन, माजा है। माजा, ते तिसरा दिवस असून ए आर ऑफिस आणि डी आर ऑफिसचे साहेब लोक आले होते आणि पी एस आय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपोषण माझे सुटलेले आहे माझ्या जाऊ मला तारीख दिलेली आहे पी एस आय साहेबानं दोन ते तीन दिवसात मला न्याय देण्याची ठरविले ले 33 वाजले ऑफिसनी माझा फोन दिवस ते एक महिना मग म्हणजे एका महिन्यामध्ये तुमचे जे मागण्या ते पूर्ण करणार ते आणि न्याय आणि समोता व्यक्तीवर कार्यवाही करण्यात येईल अच्छा असं तुम्हाला लेखी आश्वासन दिले का हो लेखी आश्वासन दिले त्या लेखी आश्वासन याच्यावर तुम्ही आपलं उपोषण सोडलं सोडलेलं आहे आणि आश्वासन